सामना मुकाबला होणार आहे. त्यामध्ये काश्मीरचा कौल आला तो म्हणजे श्री एकदम जिवलग मित्र आहे, किती प्रॉब्लेम आला तरी मित्राची साथ सोडत नाही.
चेंडू मात्र कुठे विकेटीच्या हातात डायरेक्टली नो चेंडू.
तयार असणारा मेनू आपला कांदे पोहे तयार झालेले आहे. तिथे वाढण्याचं काम चालू आहे. माणसं बघतो दुनिया के सबसे बडे अण्णा ज्यांना ओळखलं जातं तो म्हणजे तेजस अण्णा, जो पैदा होते अण्णा हो गए. स्पेशल काय?
कांदे पोहे.
कांदे पोहे काय? हो.
आपल्या कॉमेंट्री बॉक्सच्या मागे निश्चितच दारूची सुद्धा व्यवस्था आहे.
नमस्कार मित्रांनो, बहिरीदेव प्रीमियर लीग या दुसऱ्या भागामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आपण पहिला भाग शूट केला, जास्त आपण ज्येष्ठ मंडळींना म्हणजे चिरतरुण क्रिकेट मंडळींना आपण जास्त म्हणजे प्रोत्साहन दिलं, त्यांची मजा दाखवली आणि त्यांची मेहनत दाखवली, जेणेकरून काय होईल की बऱ्याच वेळा काय होतं की त्यांचं कार्य जे असतं किंवा त्यांची मजा असते ती अर्धवट राहते, परंतु त्यांच्यासाठी आपण हा पहिला भाग दिला. आणि आता दुसरा भाग जो आहे तर तो आपला BPLमधला म्हणजे BPLच्या मॅचेस कशा होतात आणि आपला बऱ्याचशा गोष्टी आहेत, काही मॅचेस आहेत, काही क्रिकेटर्स त्यांचं जे म्हणजे काही परफॉर्मन्स आहे, जेवढे क्रिकेटर्स आहेत जेवढी त्याची कामगिरी आहे तर ती आपल्याला दाखवायची आहे. तेव्हा जाऊया, सुरुवात करूया नवीन व्हिडिओला. जय बहिरदेव.
आणि चांगला फटका
चला आता आपली मॅच सुरू झालेली आहे आणि आता विषय मुख्य असा आहे की मॅचीला माणसांची गर्दी किती किंवा सजावट कशी काय कशी, कारण कसं आहे की काल आपला जो एक भाग आहे तो शूट झाला, तो काल आपण ज्येष्ठ मंडळींसाठी दिला होता.
याच्यानंतर सामना असेल बुग्गू 11 आई भवानी दोन्ही संघामध्ये कुठे असले तरी टायमिंगच्या
आता आपले सर्व नवतरुण मंडळी आहेत त्यांच्यासाठी आहेत, म्हणजे कालचा झाला तो चिरतरुण, आता झाले ते नवतरुण.
कौल नंतर करा.
आपण बघितलं की आता सकाळचा वातावरण आहे आणि सकाळच्या वातावरणामध्ये एक क्रिकेट रंगलेला आहे जो आपला प्रत्येक संडेला असतो.
आणि आता बघा बॉलिंग वरती कोण आहे?
आज तसा बघायला गेलं तर मंडे आहे, कारण 26 जानेवारीची सुट्टी आहे.
सागर. सागर असा खेळाडू आहे टाकता, हा त्याची खासियत आहे. आणि तो वाईटच्या बदल्यात त्यांनी एक आयटम पटवली होती लता वहिनी. हो हो, पुढे मारायचा प्रयत्न होता साईचा भावचा, पण बॅटच्या पट्ट्यामध्ये काय आला नाही. चेंडू जातो डायरेक्टली क्षेत्ररक्षणाच्या हातामध्ये. एक धाव, धावसंख्या होती ते एक धावानंतर 13. पुढचा चेंडू, टप्पा चेंडू. आता हा बॅट्समॅनला काय समजत. पुढचा चेंडू गॅप मध्ये ढकललाय चौकारासाठी. त्याची चांगली फिल्डिंग. धन्यवाद Sagar Patil, तुम्ही आम्हाला युट्यूबच्या मार्गदर्शन आम्हाला दाखवता, पूर्ण जगभरात प्रसिद्ध करता. धावसंख्या झाली होती 18. हा थोडेच काही चेंडू शिल्लक असतील सागर यांचे मयूरसाठी. मयूरचा भावच्या पुन्हा
चांगले fielding,
चांगली फिल्डिंग.
Sagar Patil. प्रयत्न असेल, काय प्रयत्न असेल सागर पाटील याचा?
आणि आता मात्र स्ट्राईक मारीवरती येते तो रुपेश पाटील, ज्याला समुद्र म्हणून ओळखला जातो तो समुद्र आता खवळ.
धावेत या अवांतर धावाने संघाची धावसंख्या होती ती 19. आणि चांगला फटका, स्वीप, वन टॅप, चेंडू जाते सीमारेषेवर, 4 धावा. पुन्हा एकदा टॅप मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय निर्धाव.
आई एकविरा संघातून सलामीची जोडी आली ती म्हणजे सिद्धांत आणि सचिन. सिद्धांत कवर ड्राईव्ह मध्ये माहिरे आणि सचिन. जास्त बॉल नॉन स्ट्राईक वाला असतो मग तोच जास्त बॉल चेक करतो, कारण माहिती आहे नाही. हो, हलक्या हाताने मारला चेंडू आणि चांगला क्षेत्ररक्षण. त्या बारीक संघाचं नाव काय? दिनेश.
हा म्हणजे अशी एक प्रीमियर लीग आहे की ती चक्क आपल्या कुलदेवतेच्या नावाने सुरू होते. तर आता कसं आहे की मॅच म्हटली की तिथे म्हणजे प्लेयर खेळत असतात आणि आजूबाजूला प्रेक्षक वर्ग हा बघत असतो. हा कसा आहे की हा कोणत्याही प्रकारचा म्हणजे जिंकणे किंवा हरणे हा सामना नाही. कोणी जिंकलं तरी ते आपलेच आहेत. तर तसा हा सामना आहे. तर आता आपण ग्राउंडचा पूर्ण रिव्ह्यू घेऊ, म्हणजे माणसं किती जमा आहेत, कसा प्रेक्षक वर्गाची हजेरी आहे ती बघूया.
प्लेअर आहे. हो, नाही होते ताकद होते शॉटमध्ये, टच डायरेक्ट हातामध्ये. त्या साईडला प्लेअर म्हणजे माझ्या साईचा भावजा खेळून देत नाही. शांतीनगर शॉट.
सगळीकडे मॅच चालू आहे आणि आता आपण प्रेक्षक वर्गाचा रिव्ह्यू घ्यायला चाललो.
उमेश पावशे यांची चांगली फिल्डिंग. जाऊ दे, अटका होता. इच्छा गावात संख्या झाली होती फक्त 2. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल ती साईचा भावजा यांची, मयूर पाटील.
साईचा भावजा यांची.
आणि आता पुन्हा कलम दुसरीचा भावजा रितेश पाटील.
आणि समुंदर पहिला चेंडू.
आपण आता ग्राउंडचे चारही बाजू फिरतो, चारही म्हणजे संपूर्ण ग्राउंडच फिरतो.
आणि हा आउट.
आता प्रेक्षक वर्गाची देखील दमदार हजेरी इथे आलेली दिसते.
आता त्याची जागा घेऊन तो म्हणजे
रील स्टार आपले तेजस म्हात्रे साहेब,
बिगेस्ट बिझनेसमॅन रॉकी पाटील.
तसे गावातील सर्व लहान ज्येष्ठ मंडळी सर्व काही आज तिथं हजेरी लावलेली आहे.
आपल्या
म्हणजे कसं बघा, ग्रामीण भागातील क्रिकेटची कशी तुम्हाला जाणीव होते. इकडे इकडे क्रिकेट सामना आहे, बाजूला छोटीशी टेकडी आहे, माणसं बसलेली आहेत. आणि आता आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणजे कसं आहे की बरीचशी जी काय आता पुढची काही खेळाची बाकी असतील तेव्हा पॅक मारतो बघ.
पहिला चेंडू खतरनाक मध्ये गेला चेंडू होते चौकार आणि चौकार आणि थोडीशी रणनीती वाढते. धावसंख्या 6.
आपला ग्राउंडचा आपला रिव्ह्यू घेता घेता आपण थोडाफार म्हणजे सामना पण दाखवूया.
हो, चांगला चेंडू, चेंडू जातोय निर्धाव.
आता हे कसं आहे, प्रत्येक संघाचा थोडा थोडासा सामना दाखवायचा आणि फायनल सामना हा पूर्ण दाखवायचा, तो आपण नेहमीप्रमाणे आपल्याला
चांगली गोलंदाजी, चांगला कमबॅक रुपेश पाटील याचा. उर्वरित पुढे सरसावून मारलेला फटका, चेंडू होतोय 6 धावा, षटकार.
तर ते आहेच. आणि मुळात म्हणजे काय आहे की सामना म्हटला की बाजूला थंड पेयांची सोय असायलाच पाहिजे. आणि नेहमीप्रमाणे असलेले आमचे काका आज त्यांची गाडी इथे दिसते आपणास.
अक्षय पाटीलला विनंती करून तो राकेश पाटील यांचं स्वागत करतो, सॉरी, राकेश ठाकूर.
आणि खरं सांगतो की कुठेतरी म्हणजे एखाद्या थंड पेयाची जी अपूर्णता आहे ती इथं पूर्ण झालेली दिसते आपणास.
आणि तसेच मी आदित्यला शुभमला विनंती करतो.
कुठलाही कार्यक्रम असो, प्रेक्षकांच्या शिवाय तो अपूर्ण असतो.
गोलंदाज बाद.
अरे तुला बघा तर कधी पोर तरी कोणतरी देतील बाबा. मस्त पोरगा आहे, खेळतो बिलतो मस्त, छान दिसायला छान मस्त, असे पोर तरी भेटेल मस्त, जमल तरी तीच आम्हाला चिंता आहे भाई मित्राला, दुसरं काही नाही राजा. नाही भेटेल रे भेटेल.
साईडला कोणी वडापाव खातो.
काय बोलतो? जर बघितलं तर बघा काही प्रेक्षक वर्ग असा दिसतो ना, एकदम चष्मा विस्मा लावून, एकदम हॅट वगैरे घालून. आणि तिकडं ते आपले देवेश पाटील वेल प्लेअर. अखिल, हा गावदेव अखिल का? Okay okay.
कप्तान आहे बीपीएलचा.
बीपीएलचा
7 लाख रुपये दिला अजयनी त्याला टीम मध्ये.
7 लाख रुपये, मस्त.
7 7.
चला इकडे सामना चालू आहे आणि इकडे गर्दी चालू आहे.
कंटाळी यांचे
माणसाची गर्दी पाहिजे, कारण कसं आहे माहिती आहे की एखादा म्हणजे कसं सिस्टमॅटिक ग्राउंड आणि त्याच्या बाजूला असणारी कशी म्हणजे सिस्टमॅटिक एक खुर्ची, पण त्यापेक्षा ही जी खुर्ची आहे ही नैसर्गिक खुर्ची आहे.
स्वागत असेल.
ही आमच्या म्हणजे प्रेक्षकांना आवडणारी खुर्ची आहे. किती आवड आहे बघा आमच्या प्रेक्षक वर्गाला. आणि आमचे सहकारी मित्र दिनेश म्हात्रे सर भेटलेले आम्हाला बरं वाटलं जरा. काल तुम्ही लाईव्हचं जे होतं ना ते छान केलेलं आहे आणि आम्हाला सर्वांना आवडलेलं आहे, तिकडं मस्त वाटलं. बघूया आता. आता भाऊही घोषित केला होता की मठावरचा भावजा, पाहूया.
गौरव जाफर लागू शकतो. पहिला चेंडू
मठावरचा भावजा लगेच आवड गेला रे.
किंग
आपल्याला हळूहळू हळू पुढे जाऊ द्या. अरे तू सगळीकडे कसं असतंस, जाऊया. बरीचशी मंडळी अशी बघा, काही खाली बसलीत, काही वरती उभे आहेत. परंतु कसं आहे की हे सर्व जे आहे ना तर ते सर्व क्रिकेट प्रेमी आहेत आणि यांना क्रिकेट भरपूर आवडतं.
विकेट आपल्या नावावर केलेले आहेत पियुष पाटील.
म्हणजे ते कुठेही बसतील का, कारण त्यांना क्रिकेटची एवढी आवड आहे ना, तर ती आवड डेंजर आवड आहे. अरे बापरे, चौका आलेला आहे इथं.
स्टार्टिंगला आलाय.
आमचे पिचचे निर्माता माझे मित्र सन्माननीय सुनील ज्ञानेश्वर पाटील, तुमच्या मुलं आज बराचसा
करिश्मा पटवू शकतो, काय करू शकत नाही.
किती करिश्मा वशिली गावची.
इथे क्रिकेट प्रेमी आनंद घेत आहेत, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद क्रिकेट प्रेमींच्या वतीने.
थापी किंग पुन्हा एकदा बघूया आपल्या थापीने.
ओके ओके.
अरे आपण त्या थापी मधला काय सिमेंट थापीवरती येत नाही, थापी खाली पडतो.
VIP VIP sheet आहे ना,
जोडी पाठवायची आहे मैदानात.
चेहरा की त्यांचं.
मग चेहरे घेणारच.
आलेले आहे नितेश माले आणि ओंकार पाटील, हा एडिटर फलंदाज.
चला आता प्रत्येकाचा कसा सामना रंगतोय आणि त्याचप्रमाणे आता आपण विकेटीकडे जाऊया.
आणि डुग्गू जर तुम्ही विजयी झालात तर तुम्हाला एक हेल्थचा बॉक्स. तर बहिरीदेव प्रीमियर लीग 2026 भव्य दिव्य आयोजन केलवणे पाड्या. तर सामना रंगलेला आहे तो डुग्गू 11 वर्सेस आई भवानी. तर पहिल्या चेंडूवर नितेश यांनी समाचार घेऊन चौकार आणि दुसऱ्या चेंडू देखील चौकार, म्हणजेच दोन चेंडूवर दोन चौकार.
मात्र सुरुवात चांगलीच केली त्यांनी आणि गावात प्रीमियर लीग सुरुवात होते ती मात्र केलं क्रिकेटवर केलवणे पाड्यासर पाहायला मिळतंय आणि हॅट्रिकचं प्रदर्शन करतो नितेश. आणि हा देखील प्रयत्न होता, परंतु त्याचे चांगलं क्षेत्ररक्षण होताना दिसतोय. परत नितेशचं प्रदर्शन इथे होत. खराब क्षेत्ररक्षण युवराज आणि हा निर्धाव चेंडू नितेश. एक धाव निश्चितच मिळेल. धावा झालेल्या त्या शेवटचा षटक असेल आणि गोलंदाजी मार्फत आलेला तो शक्ती किती धावा देतो तो पाहायचा आहे. अनिल हा संघनायक असेल, किती धावा जमवते ते पाहायचं आता.
स्टार्ट.
रोशन याला कर्णधाराने विश्वास त्यांच्यावर सुपूर्त केलाय. तर रोशन पाटील हा मिस्टर बीपीएल या नावाच्या पारड्यात नेतो की नाही पाहायचा आहे. तर टॉसविन करून घ्यायचं.
पहिला चेंडू. 4 धावाच्या सहाय्याने धावसंख्या होते ती 8.
काटा.
आणि निर्धाव चेंडू तर संघ 4 आणि धावा झाल्या 8.
टॉस विन असंभव.
रोशन वैयक्तिक 8 या धावसंख्या संपन्न.
संभव टॉस विन झालेला आहे. पण तुमची रणनीती का पुढची असं आहे का?
Box Box
okay okay.
प्रयत्न, चांगली फिल्डिंग. फक्त एकच धाव, एक धावेने समाधानी वाटावे लागेल रोशन पाटील यांना. आणि एक ओव्हरच्या समाप्तीनंतर
रोशन पाटील आणि हा देखील चौकार. खर तर धावायला ते 13 आणि हा देखील चौकार. चेंडू बॅटला लागून जातो सीमापार चौकार. आमने सामने तर चांगला चेंडू मारला होता, परंतु चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि एक धाव. LBW हा नियम नाहीये इथे. 10-12 वर्ष अगोदर अप्रतिम आणि अतिरिक्त चेंडू शैली दाखवताना नितेश, तर गोलंदाजी देखील तशीच शैली दाखवण्याचा दिसते, परंतु सचिन यानं चेंडू नेला एक गडी बाद आणि हा देखील अतिरिक्त चेंडू आणि हा बॅक टू बॅक दुसरा चौकार. पण आता मात्र आत्मविश्वास येताना दिसतोय फलंदाज शक्ती यांचा स्वतःवर विश्वास. आणि रोशन पाटील तुम्ही बाहेर यायचा. रोशन पाटील
मैदानात यश पाटील आणि वृषाल पाटील.
सरपंच, तसंच मी मान्यवरांना विनंती करते की तुम्ही
अक्षय अक्षयवाडे पुढचा चेंडू, चेंडू जातो सीमारेषा पार. 4 धावा. या 4 धावाच्या सहाय्याने संघाची धाव. पुन्हा एकदा टॅपचा फटका. आयकॉन अनिकेत. आणि काय घडलंय मैदानात? झेल जमिनीला दान आणि चेंडू जातोय. स्वीप मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातो निर्धाव. चांगला कमबॅक. पुन्हा एकदा स्वीप मारण्याचा प्रयत्न, तोच फटका. वारंवार स्वीप मारताना बीट होतोय श्रेयश पाटील. चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा चांगला फटका आणि मिसफील्ड आदेश पाटील याची.
मी अद्वित फायटरला विनंती करते की त्यांनी आपलं क्षेत्ररक्षण त्वरित सजवावे. आणि सेंडीबट मेंबरची पहिली जोडी मंगल
मॅच कशी भेटली तुम्हाला?
5 चौकार मारलं, 3 विकेट घेतलं, 2 मेडन होत.
हा, बरोबर. असं आहे का? म्हणजे कष्टाची कमाई.
अभित फायटरला विनंती असेल तर आपला प्लेअर कुठे साडी नेसायला गेला असेल तर ए आई तुझा देऊळ
काय गेलता?
काय येता गुरुजी कांदेपटामध्ये प्रॅक्टिस करणार होती गुरुजी बाहेर. थंडा हो ए आशीर्वाद थंडा कुठे? हे बघ, जर तुम्ही थंडा दिला तर जिरवात गोलंदाजी मारतो पहिला जिथे धावतो घशात मारला आणि पहिला दुसरा चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये काही आला नाही. नंतर होते फाईट किती बापलो बकवास. काय समजेल पुढचा चेंडू फुलटा चेंडू पण पायावर लागला तो मोठा मोठा मोठा, पण अशांच्या सुद्धा पाया हाताला बॉल लागला नाही. साईनाथ तुगडू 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 शॉट मारला होता, पण खराब क्षेत्ररक्षण आणि मात्र भारी बॉल उडवता उडवता बाउंड्रीपर्यंत पोहोचवला होता. तिकडनं कर्लिंग रिव्हर्स मारायचा अटेम्प्ट होता आणि त्याचा पण त्याला संपला कर्लिंगचा मात्र सरळ पकोडा बघूया पुन्हा एकदा रिव्हर्स आपण सकाळीपासून रिव्हर्स खेळतोय, तुला आजपर्यंत एकही चौकार नाही मारणार. आणि अशा प्रकारे निर्वी इलेव्हनचा आई झोवलीच काय करते संघासाठी पहिले एक लेफ्ट साईडला हे बक्षा बोलवतो ना, मध्ये जर बॉल आला तर खपरा संघ कुठला बॉल तुम्ही समजतो असा पुन्हा एकदा चौकार, कणकणी चौकार.
खायची मोठी आहे. उर्वरित चेंडू शिल्लक असतील धीरजचे. अजून एक चौकार आणि
हे तीन असे दावेदार आहेत. कोणाच्या घरी हा कूलर जाणार थंडीच्या दिवसात. आपल्या कॉमेंट्री बॉक्सच्या मागे निश्चितच दारूची सुद्धा व्यवस्था आहे. यायचा चेंडू ब्लॉकहोलचा चेंडू होता. एकटाची सुरुवात, एक धाव पूर्ण केली. दुसरा चेंडू शहरात पुन्हा एकदा त्याच प्रकारचा चेंडू असेल का? आणि हा रिपीट मधला फक्त ग्लान्स केला, मात्र आदित्य कुठेतरी खराब फिल्डिंग. वासुदेव केने एक जुना जाणता हो हो, पुन्हा एकदा आता मात्र वासुदेव यांच्याकडून.
माहिती.
जय मल्हार. मी निश्चितच मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी नितेश माले यांना विनंती करतो की आपल्या गाव निश्चितच मान्यवरांचा मान सन्मान केला तो नितेश माले यांचा फटका टप्पा चेंडू.
तिथं तिथं घेताना पण चेक करायचा मस्तपैकी.
धाव पूर्ण केली जाते का?
पैसे राऊंड मारलास ना, मला बोलू ये बघ. त्या गाड्या बिड्यांचं कवर फावर सगळं सगळं म्हणजे आधी आपल्या तरी माहिती करून घ्यायची ते कसं काय असतं म्हणजे.
तीन चेंडू आणि
हां हां, चालेल, बघते एकदा फेरी मारून.
तीन चेंडू तीन चौकार लागवले जातील का भावी?
आणि मोबाईल आयफोन पासून सगळे सगळे
2 मिनिटं थांब, 2 मिनिटं.
बघा, बोलू बसली तर गेला मंगल खेळला. या ठिकाणी चौकार मुश्किल होते.
तुम्ही या साईडला बघू शकता.
रईस नाही, मंगला साबू खाद्या कला.
असेल थेट ड्राईव्ह मारण्याचा प्रयत्न होता, डायरेक्ट गोलंदाजाच्या हातामध्ये बॉल दिलाय.
हो हो,
कालपासून
स्टेप आउट करने का तगड़ा मारा है, डायरेक्ट सीधा ग्राउंड के बाहर. अंश.
ओ my God, fielding बघा. मी बोललो होती.
खतरनाक
ओहो, ऑफ साईडलाच मारतो, कारण या घर पण ऑफ साईडला आहे, म्हणून तो ऑफ साईडलाच मारतो.
मात्र सगळं मला वाटतं प्रॅक्टिस करायचा असा कोणी.
सलमान खानचा पहिला शॉट तुम्ही बघू शकता.
एक
तुकाराम यांचा एकापर्यंतच आहे.
हो हो, बाद. अजून एक गडी बाद. बॉल अटकला रे बघू.
तो रीतीचा भडका भरून भरतो.
तर बहिरीदेव प्रीमियर लीग ही खेळाबरोबर पोटापाण्याची व्यवस्था करणे देखील लीग आहे. आपण जर बघितलं तर काल जेवण चालू होतं, म्हणजे कालच्या भागामध्ये आपण जेवण पाहिलं. आता या आजच्या भागामध्ये आपण ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता बघतो. दुनिया के सबसे बडे अण्णा ज्यांना ओळखलं जातं तो म्हणजे तेजस अण्णा, जो पैदा होते अण्णा हो गए. तर ते आता इथे बघा मदत करत आहेत छानपैकी. मग स्पेशल काय? स्पेशल काय?
कांदे पोहे.
कांदे पोहे काय? Okay okay. कांदे पोहे स्पेशल आहेत <laughs> छानपैकी. उत्कृष्ट रेसिपी आणि खास मास्टर शेफ मागवलेला आहे. जे काल आपण त्यांना नेहमी कांदा कापताना बघतो, पण आता ते बघा कांदा मारताना, म्हणजे एक कांदा स्पेशल असे म्हणतात ना, कांदा स्पेशल असे म्हणजे शेफ आहेत ते. काल ते कांदा कापताना दिसले, आज ते कांदा मारताना दिसतात. अरे कांद्याची काय जुनी दुश्मनी होती काय गेल्या जन्मात? कांद्याशी काय गेल्या जन्मात दुश्मनी होती? नुसता कांद्याच मारता म्हणजे <laughs> कांद्याची त्यांची जुनी दुश्मनी होती, म्हणजे कांद्याला कापतात आणि कांद्याला मारतात.
पुन्हा एकदा अनिल याला काय शेवटचा चेंडूची काय मैदानात आणि मला असं वाटतं हलक्या हाताने फ्लिप करतो चेंडू, मात्र तिथे एक धाव. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते बब्बू इलेव्हन संघाची 3 बाद अशी. पाठलाग करेल परंतु नाही. हा चेंडू टप्पा चेंडू, मात्र टप्पा चेंडू हातामध्ये. आता मात्र क्वालिफाय पंच रुपेश पाटील आपले हात हवेत पसरत. रिव्हर्स हा चेंडू सुद्धा चौकार. चौकाराचा विक्रम करतोय की नाही पाहायचंय. गोलंदाजाला जापकवताना कसा टाकील? अरे ती स्टाईल आहे त्याची खेळाची, तो घाबरवते तुला, तुझ्या चार ठोकलून. पुन्हा एकदा पुढचा फुलतो चेंडू हलक्या हाताने फ्लिप केला, परंतु तिथे सोहिल मात्र आपलं काम चोख बजावताना एक या धाव.
चेंडू मात्र कुठे विकेटीच्या हातात डायरेक्टली नो चेंडू.